नमस्कार मंडळी, मराठवाड्याच्या भूमीचा प्रत्येक कोपरा एखादं रहस्य, एखादी कथा आणि एखादं पवित्र स्पंदन घेऊन उभा आहे असं वाटतं. आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील एका पवित्र आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेल्या ठिकाणी आणि ते ठिकाण म्हणजे कपिलधार. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी लहान लहान दुकानं लागलेली दिसतात. एखाद्या ठिकाणी अगरबत्तीचा सुगंध दरवळतो, तर कुठे फुलांच्या माळा टांगलेल्या दिसतात. पेढ्यांचे तर पुष्कळ दुकानं इथं बघायला मिळतात. त्यातच बीडजवळील कुंथलगिरीचा पेढा फार प्रसिद्ध आहे. त्या कुंथलगिरीच्या पेढ्यांचे बरेच दुकानं इथं दिसतात. कुठं नारळ, प्रसाद, देवांच्या मूर्ती, माळा, खेळण्या हे सगळं बघायला मिळतं. सर्वत्र एक श्रद्धेचा गजबजलेला पण तरी शांत माहोल आहे. जणू प्रत्येक दुकान, प्रत्येक आवाज आणि प्रत्येक सुगंध आपल्याला मंदिराच्या दिशेने नेतोय. हे ठिकाण म्हणजे केवळ निसर्गाची देणगी नाही, तर कपिल ऋषी ह्यांच्या तपश्चर्येची साक्ष देणारं स्थान आहे. असं म्हणतात, ह्याच ठिकाणी कपिल ऋषी ह्यांनी अनेक वर्षे ध्यानधारणा केली होती. बीड शहरापासून अवघ्या 19 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. मन्मथ स्वामींची संजीवन समाधी इथं आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या तुडुंब भरून वाहू लागतात. त्यातच कपिलधार धबधबा उंचावरून कोसळत असल्याने या ठिकाणी पर्यटक आणि भाविकांची गर्दी होते. उंच कड्यावरून दरीत कोसळणारा हा धबधबा पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातील आणि बाहेरील पर्यटकांची पण गर्दी होती. कार्तिक पौर्णिमेला या ठिकाणी मोठा धार्मिक उत्सव भरतो. या उत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक येतात. माघ शुद्ध पंचमी हा मन्मथ स्वामींचा जन्मदिवस आहे, तर फाल्गुन चतुर्थी हा समाधीचा दिवस आहे. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी ह्या ठिकाणी मोठी यात्रा असते.
पहाटे 5 वाजता मंदिर दर्शनासाठी उघडले जाते. महापूजा सकाळी होते. महापूजेदरम्यान महाभोग असतो. दुपारी 12ला आरती होते. संध्याकाळी 5 ते 7 शिवपाठ आणि शिवभजन असते, तर रात्री 10ला मंदिर बंद होते. मंदिरात दर्शन घेऊन आम्ही धबधब्याच्या दिशेने निघालो. इथं मोठा कार्यक्रम चालू होता आम्ही गेलो तेव्हा. खूप भजन कीर्तन सगळं एक आवाज गजबजलेला होता तिथं. मंदिराच्या समोरच्या बाजूलाच धबधबा आहे आणि कपिलधारचा धबधबा म्हणजे जणू निसर्गाची आरतीच. अनेक पर्यटक इथं धबधबा बघायला येतात. पाण्याचे शुभ्र थेंब खडकांवर आदळताना तयार होणारा तो आवाज म्हणजे असं वाटतं की आपण पृथ्वीचा श्वासच ऐकतोय. इथले स्थानिक लोक म्हणतात की ह्या पाण्याला औषधी गुण आहेत. अनेक साधक आणि पर्यटक इथं शांततेचा अनुभव घ्यायला येतात. धबधब्याजवळच आहे कपिलेश्वर मंदिर. हे मंदिर म्हणजे एक प्राचीन आणि दिव्य स्थान आहे. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच शांती मनात उतरते. कपिलधारचा धबधबा उंचावरून कोसळतो त्यावेळी अनेक पर्यटक इथं गर्दी करतात. बहुतेक तर पावसाळ्यातच ही गर्दी असते. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिथं अगदी धबधब्याच्या जवळ जाता येत नव्हतं. लांबूनच तिथं जे गॅलरी आहे तिथं लॉक केलेलं होतं, त्यामुळे आम्ही खूप वेळ तिथं नाही थांबू शकलो. लांबूनच धबधबा बघून आम्हाला परतावं लागलं. पण एरवी बऱ्याच वेळा तिथं जाता येतं. धबधब्याच्या जवळ जाऊन लोक पाण्याचा आनंद घेतात, फोटो काढतात आणि मजा करतात, निसर्गाचा आनंद घेतात. खूप उंचावरून तो धबधबा कोसळतो, त्यामुळं मजा वाटते बघायला.
हा प्रवास संपतो, पण कपिलधारची आठवण मात्र मनात खोलवर राहते. इथली शांतता, इथलं पाणी आणि इथलं वातावरण सगळं काही मनात साठवून ठेवावं असं आहे. जर तुम्हाला निसर्गाच्या कुशीत बसून स्वतःला पुन्हा शोधायचं असेल, तर एकदा कपिलधारला नक्की या. हा प्रवास फक्त डोळ्यांनी पाहायचा नाही, तर मनाने अनुभवायचा आहे. परत बीडकडे जाताना पालीचं धरण लागलं. पाली धरण हे केवळ जलस्रोत नाही, तर बीडकरांसाठी एक शांत क्षणांचा आश्रय आहे. लोक इथं येऊन निवांत बसतात, कुटुंबासोबत वेळ घालवतात आणि निसर्गाशी पुन्हा जोडले जातात. तर कपिलधारला मंदिरात दर्शन घेऊन, धबधबा बघून वापस येताना पालीचं धरण, खूप पाणी होतं धरणाला. पालीचं धरण बघून आम्ही बीडकडे परतलो.